नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज महत्वाचा चर्चासत्र भाग 27 मी या ठिकाणी घेऊन आलो. काय आहे महत्व चर्चासत्र भाग 27 मध्ये, काय इम्पॉर्टंट आज बोलायचं आहे? आता तुम्ही म्हणाल का सर काय अपडेट आहे का, काय आहे का? नाही, अपडेट वगैरे काय नाही, परंतु अपडेटपेक्षाही महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला मी देणार आहे का ज्या माहितीमुळे बरेच विद्यार्थी काही सैल आहेत, काही फास्ट आहेत, काही मध्यंतरी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मला आज या ठिकाणी बोलायचंय. आता पोलीस भरती प्रक्रिया 2022-23 जी चालू होती त्या पोलीस भरती प्रक्रिया 2022-23 अंतिम टप्प्याकडे आलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणचा आजच मला वाटतं सांगलीचा का कुठला तरी कट ऑफ लागलाय. एक मुलगी आहे, तिला 42 का काहीतरी मार्क आहे, सारे 42 का 43 मार्क आहे लेखीला, 45 42 असे काहीतरी मार्क आहे. इव्हन फक्त 5 झालेली तरी पण त्या मुलीचं सिलेक्शन झाले 76 मार्क, 72 का 76 मार्क त्या मुलीचं सिलेक्शन झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी कट ऑफ कमी आला. मीरा भाईंदरचा कट ऑफ पाहत असेल तुम्ही 102 पर्यंत मुलींचा कट ऑफ आलाय, मुलांचा ओबीसीचा कट ऑफ 115 पर्यंत आलाय. मग झालंय काय, अजूनही पण बऱ्याच ठिकाणी असं झालंय का भरपूर ठिकाणी कट ऑफ कमी कमी आलेत. मग मुलांचं झालंय काय का सर्व मुलांना काय वाटतं का कट ऑफ सगळीकडला फार कमी लागू राहिलाय, कट ऑफ कमी लागला नाही. बेट्यांनो एक ध्यानात ठेवा, तुमच्यासाठी 3 चॅलेंज जिल्हे अजून राहिले. 3 चॅलेंज जिल्हे जे राहिले ते मेन म्हणजे पुणे ग्रामीण, ठाणे शहर आणि मुंबई शहर. या ठिकाणी जेवढ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आहेत, पुणे ग्रामीण, ठाणे शहर आणि मुंबई शहर या ठिकाणी जेवढ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्यासाठी ह्या तीन घटकावाल्यांसाठी हा विशेष म्हणजे मी बनवलेला आहे हा व्हिडिओ. ओके, पहा मित्रांनो, तत्पूर्वी चालकच्या मुलींसाठी बोलतो. जेवढ्या जेवढ्या मुली चालकचे ग्राउंड दिल्यात, सपोज पुणे शहरचं चालकचं काल कट ऑफ लागलाय, खूप कमी कट ऑफ लागलाय, बाकीकडचे पण खूप कमी कट ऑफ लागू राहिले चालकचे. मुलींसाठी बोलतोय मी, मुलांसाठी नाही. मुलं मोस्ट ऑफली सगळीच मुलं चालकला क्वालिफाय होतात. मुलगा कशी तरी गाडी चालवतो, 20 मार्क पडायपुरती गाडी मुलगा कशी तरी चालवतो, तो क्वालिफाय होतो. लक्षात ठेवा, अहमदनगर पोलीसमध्ये चालकला क्वालिफाय झालेल्या सुद्धा मुलाला फायनली मेरिटमध्ये बाजूला काढलेले, पेपरला संधी मिळालेली नाही, हे लक्षात ठेवा. मी सांगतोय काय, नीट लक्ष द्या. हे चर्चासत्र 27 याचसाठी आहे का बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही संभ्रम आहेत ते याच्यामधून क्लिअर करतोय आपण आज. पुणे ग्रामीण, ठाणे शहर आणि मुंबई शहर या 3 घटकाला ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आहेत त्या मुलांनी चुकूनही असं समजवू नये, मुलींनी पण आणि मुलांनी पण, का सगळीकडे 25चा कट ऑफ लागला, 26चा कट ऑफ लागला, 28चा कट ऑफ लागला म्हणून आमचा इथं बी कट ऑफ एवढाच लागत नाही.
त्या ठिकाणी जागेंच्या तुलनेत अर्ज तेवढे होते आणि तुमच्या ठिकाणी जागेंच्या तुलनेत अर्ज जास्त आहेत. लक्षात येते का? मुंबई शहर, ठाणे शहर, पुणे ग्रामीण याच्यामध्ये फक्त पुणे ग्रामीण थोडाफार बदल झाला तर होऊ शकतो, नाहीतर मुंबई शहर आणि ठाणे शहरचा कट ऑफ एकदम कडक कट ऑफ लागणार, लक्षात ठेवा. एकदम टाईट कट ऑफ राहणार आहे मुंबई शहर आणि ठाणे शहरचा. आलं लक्षामध्ये? एखादा म्हणून सर तुम्ही आम्हाला घाबरून देत नाही, घाबरून नाही देत, तू तयारी जोरात कर. घाबरून देत नाही, तू तयारी जोरात कर. आणि उद्या कमी कट ऑफ लागला तर फायदा तुझा आहे. कमी कट ऑफ जर उद्या लागला तर तुम्ही म्हणजे अरे सर तर म्हणले लागणार आणि कमीच लागला आणि मला तर जास्त मार्क पडले, मग फायदा काय माझा होणार आहे का तुझा होणार आहे? तुझा फायदा होणार आहे ना. मग लक्षात घे, त्याच्यामुळे सांगतो पुणे ग्रामीणला ज्या मुलांचा मुलींचा पेपर आहे, ज्या मुलींचं ग्राउंड झालेलं आहे किंवा चालू आहे, ठाणे शहरला ज्या मुलींचं ग्राउंड आत्ता मुलींचं ग्राउंड चालू होते, मुलांचं ग्राउंड संपलेलं आहे, आणि मुंबई शहरला कालपासनं मुलींचं ग्राउंड, आजपासनं मुलींचं ग्राउंड सुरू झालेलं आहे. ह्या तीन जिल्ह्यांचं मी का सांगितलं, कारण हे तिन्ही जिल्ह्यांचे ग्राउंड हे पावसात होऊ राहिलेत. पुणे ग्रामीणचा पहिला दिवसच पावसाने सुरुवात झाली, मुंबई शहरचा पहिला दिवस पावसाने सुरुवात झाली, ठाणे शहरला सुद्धा पावसाने सुरुवात झाली होती. बरोबर बरोबर ना? मग या ठिकाणी तरीही मुलांना ठाणे शहरला 47-47 मार्क टाकणारे मुले, 45 टाकणारे मुले, 43 टाकणारे मुले, ठाणे शहरचा ग्राउंडचा सुद्धा कट ऑफ काही खाली राहणार नाही, लक्षात ठेवा. ठाणे शहरचा ग्राउंडचा कट ऑफ सुद्धा एकदम उंच कट ऑफ राहणार, हे लक्षात ठेवा. ठाणे शहरचा कट ऑफ खाली येणार नाही, त्यामुळं असं समजू नये मला पडले बाई 28, मी पडले 32, मला पडले 33 आणि मी झाले क्वालिफाय. नाही, ठाण्याला ज्या विद्यार्थ्यांचा एक वेळ मुंबईचा कट ऑफ कमी राहील तुमचा, पण ठाण्याचा कट ऑफ टाईट राहील. कारण का ठाण्याचं दरवर्षीप्रमाणे वैशिष्ट्य का ठाण्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म असतात, जागाच्या मापात विद्यार्थ्यांचे फॉर्म जास्त असतात, मात्र ठाण्याला जे मुलं फॉर्म भरतात ते मुलं लक्षात घ्या एकदम क्वालिफाईड कॅन्डिडेट असतात. ते ठाण्याचे कॅन्डिडेट एकदम क्वालिफाईड असतात, आलं लक्षामध्ये? कारण का तुझा मुंबईला जात ना आपल्या जिल्ह्या मुख्य आपल्या होम डिस्ट्रिक्टला जात, ठाण्याला जाणं म्हणजे रिस्क असते. ठाण्याच्या पेपरच्या बाबतीत बोलायचं झालं तर ठाण्याचा जो पेपर आहे, ठाण्याच्या पेपरमध्ये GK वरती जास्त भर असतो आजपर्यंतचा इतिहास आहे. सांगता येत नाही यावेळेस त्या ठिकाणी काही आदला बदल होऊ शकतो, पॅटर्न चालू शकतो का, आणि जरी चालला पॅटर्न किंवा जरी काही झालं तर लक्षात ठेवा आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, अभ्यास दमदार करायचा आहे, अभ्यास जोरदार करायचा आहे. कळतंय का मी काय सांगतोय? चालकच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना पुन्हा एकदा सुचवतोय, ज्या मुली स्किल टेस्टला क्वालिफाय होतील, ज्या मुली ग्राउंडला क्वालिफाय होऊन स्किल टेस्टसाठी पात्र झाल्यात, ग्राउंडच्या कट ऑफ मध्ये बसल्यात, त्या मुलींना माझं एक सांगणं असेल का तुम्ही चालकचा कट ऑफ मध्ये जरी बसले असाल तरी लक्षात घ्या, तरी सुद्धा तुम्हाला स्किल टेस्टला जड जातं. लक्षात घ्या, आपण ज्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकतो, आपण भावाची, मामाची, घरची गाडी शिकतो, हलके वाहनं असतात ते, एकदम कंडिशन वाहनं असतात ते. तुम्ही इथं इर्टिगा चालवता, स्विफ्ट चालवता, क्वालिटी क्वालिटी वाहनं चालवता, एकदम सॉफ्ट वाहनं असतात ते. अलग लक्षामध्ये चालू झालं तरी आवाज येत नाही. तिथं तुम्हाला खणगाळे वाहन येतात, खडखड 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 खडखड, ते टेरिंगला काय वरून असे मोठमोठ्या टेरिंगच्या वाहनं, काहींना पिंजरा पण दिला जातो. कळतंय का मी काय सांगतोय ते? त्याच्यामुळे ज्या मुली पास झाल्या त्या मुलींना, जी मुलगी स्किल टेस्टला क्वालिफाय होईल, 20 मार्कापेक्षा जास्त मार्क घेऊन जी मुलगी स्किल टेस्टला क्वालिफाय होईल तिचं 50% सिलेक्शन झालं जमाय. लक्षात ठेवा, किती? 50% सिलेक्शन झालं जमाय त्या विद्यार्थिनीचं. किती? 50%. जागेवर काम होतं ते तिथं. प्रतीक्षा यादी तर मी तुम्हाला आधी पण सांगितलेले, मी त्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ टाकणार प्रतीक्षा यादी वेटिंग यादीचा. कोणत्या घटकाला वेटिंग यादी जास्त राहणार किंवा कोणत्या घटकाला वेटिंग यादी कमी राहणार, मी त्या संदर्भात पण व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला लवकरच, भाग 35 पर्यंत. चालकच्या मुलींसाठी माझं सांगणं आहे माझ्या तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थिनींना की तुम्ही स्किल टेस्टची चांगली तयारी करा, कारण का बऱ्याच मुली स्किल टेस्ट मध्ये फेल होतात. काय होतं, आपण इकडं आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला लावतो, 10-15 दिवस शिकतो, चालवायचं येतं आपल्याला. तो आता काही मुलींच्या तर घरी गाडी असतील पहिल्यापासून, त्यामुळे ते चांगले चालवतात गाडी, त्यांना प्रॉपर चालवतात असते, काही विषय नाही. मात्र काहींना नव्याने 15-20 दिवस शिकतात आणि ती गाडी हलकी राहते. ते आम्ही गाडी ड्रायव्हर गाडी शिकवते, ती गाडी हलकी राहते. आपल्याकडे तिथं जड वाहनं जीप बीप शक्यतो बोलेरो लेवनच्या गाड्या ज्या आहे, बोलेरो टाईप जी गाडी खडखाडे मोठी बोलेरो, आपले लॉंग बोलेरो, ती बोलेरो शक्यतो चालवण्याचा प्रयत्न करा. ती बोलेरो, त्या बोलेरोमधून काय होणार आहे मित्रांनो, त्या बोलेरोमधून तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये शिकायला मिळतं, म्हणजे मापात वाहन येते. बोलेरो शिकले ना तुम्ही, तिथं कोणती गाडी आली तरी ती गाडी तुम्ही चालू शकता. ओके, संपला विषय. चालकच्या मुलींनी स्किल टेस्टकडे लक्ष द्या. ओके, आता आपण पाहतो पुणे ग्रामीण, ठाणे शहर आणि मुंबई शहर. मित्रांनो, ठाणे शहर, पुणे ग्रामीण आणि मुंबई शहर झालं काय, भरती प्रक्रिया सुरू होऊन बरेच दिवस होऊन गेलेले आहेत, बरोबर ना? महिना दीड महिना होऊन गेला. आलं लक्षामध्ये, महिना दीड महिन्याला वर कालावधी झाला का भरती प्रक्रिया सुरू झाली. प्रॉब्लेम झाला कुठं का जे स्टार्टिंगला पहिल्या टप्प्याच्या पोरांचे ग्राउंड झाले, पहिल्या फर्स्ट टप्प्यामध्ये स्टार्टिंगला गडबड झाली, थोडीशी धावपळ झाली, अचानक फॉर्म सुटले, अचानक भरून घेतले, अचानक ग्राउंड सुरू झालं. पण आता जे शेवटला राहिलेले मुलं आहेत ना, मुंबई शहर असन, ठाणे शहर असन, पुणे ग्रामीण असन, यांच्या मनातली भीती निघून गेली आता सगळी, ग्राउंड बद्दलची असन, लेखी बद्दलची असन, कारण त्यांना सगळे पेपर पाहायला भेटलेत, कारण त्यांना सगळ्या मुलांचे ग्राउंडचे मार्क पाहायला भेटलेत, त्यांना सगळे कट ऑफ पाहायला भेटलेत, त्यांना सगळं काही पाहायला भेटले, सगळं काही समजलंय त्यांना. त्याच्यामुळे त्यांच्या मनात भीतीच राहिली नाही. धडक ग्राउंड टाकू राहिले पोरं आता 45, 47, 50 पैकी 50 चालकला, अलग लक्षामध्ये. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, मला कळकळीची विनंती, मुंबई शहर, ठाणे शहर आणि पुणे ग्रामीण हे तीन घटकांचे ग्राउंड बाकी आहेत. त्याच्यामुळे ह्या घटकाला ज्यांचे ज्यांचे फॉर्म आहे त्यांनी अजिबात लाईकली घेऊ नका. जरी तुझं 50 पैकी 50 ग्राउंड असेल तर तिथं 50 असं नाही, 47 येऊ शकतो, 45 येऊ. ठाणे शहरला 45 मार्काचं ग्राउंड असणारा खुल्या गटात सेफ राहू शकतो. ठाणे शहरला 39 प्लस किंवा 41 प्लस असणारा ओबीसीचा सेफ राहू शकतो आणि अदर कॅटेगरी 36च्या प्लस सेफ राहू शकतात ठाणे शहरला. ठाणे शहरचा इतिहास आहे, कायम ग्राउंडचा कट ऑफ जास्त लागतो, तुम्हाला माहिती आहे. आणि मुंबई शहरला सुद्धा तुम्हाला सांगतो इतिहास आहे, ग्राउंडचा कट ऑफ जास्त लागतो. पुणे ग्रामीण यांच्या दोघांच्या तुलनेत मापात राहील, थोडंसं खाली राहील पुणे ग्रामीण किंवा कमी राहील पुणे ग्रामीण, आलं लक्षामध्ये. मात्र ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, सॉरी ठाणे शहर मुंबई शहरचा कट ऑफ जास्त राहणार आहे. त्याच्यामुळे तिथं ज्या ज्या मुलांचे फॉर्म आहेत त्यांनी जास्तीत जास्त मार्क ग्राउंडला घेण्याचा प्रयत्न करा. आणि जरी मार्क जास्त ग्राउंडला घेतले, इव्हन कमी मार्क असले ग्राउंडला तुम्हाला, सपोज 32 मार्क पडलेत कोणाला तरी एखाद्याला आणि 32चा कट ऑफ आहे ओबीसीचा आणि एकाला 45 आहे, मला सांगा 32 वाला 45 वाल्याला कसा क्रॉस करेन हो? किती जड आहे क्रॉस कराय. ग्राउंडला तुम्हाला 5-5 4-4 मार्काचं लीड जर मेरिटपेक्षा जास्त असेल तर तो पोरगा 70 नाही 90% तो स्पर्धेमध्ये टिकून राहतो. ग्राउंडचे मार्क तुम्हाला फायनल टोटल करण्यास फार मदत करतात, लक्षात ठेवा. आजपर्यंतचा इतिहास पहा तुम्ही, ग्राउंडच्या मार्कावरती आज ज्या ठिकाणी 76, 78, 75, 82, 86, 90 असं कट ऑफ लागलं ना, त्या ठिकाणी पेपर बराबरीनं ग्राउंडला मार्क आहे पोरापोरीला. आज तो सांगलीचा कट ऑफ लागला, मी बघितला, तुम्ही पाहून घ्या सांगलीची लिस्ट. म्हणजे मला सांगायचं एकच आहे का ज्या ज्या मुलांचे इथं फॉर्म आहेत ना, तुम्ही अजिबात हलक्यात घेऊ नका. बरेच पोरं हलक्यात घेतात, सर आपलं ग्राउंड एवढं, आपण एवढं करू तेवढं करू, आणि काही प्रश्न विचारू नका, सर मी कसा पळवू, किती वेळात पळू, सकाळी पळू का दुपारी पळू, संध्याकाळी पळू. अरे बाबा तू कधी पळत राही ना, तुझ्यावर ग्राउंड होत नाही तेव्हा, मला लक्षात. त्याच्यामुळं माझं सांगणं आहे परत एकदा, ठाणे शहरचं ग्राउंड आता संपत आलेलं आहे. आज तारीख आहे 19, 27 तारखेपर्यंत, मग तरी म्हणलं तर आज 7 आठवडाभर ग्राउंड आहे त्यांचं. आता मुलींचे ग्राउंड चालू होतील 2-4 दिवसांनी. मुलींनी पण चांगलं ग्राउंड द्या ठाणे शहरला, कारण का ठाणे शहरला मुली पण चांगलं ग्राउंड घेणारे माहिती आहे, जास्त मुलींची संख्या पण आहे, जवळजवळ 6 ते 7 हजार मुली त्या ठिकाणी आलेल्या आहे. एवढं प्रेझेंट राहणार नाही, कारण बऱ्याच ठिकाणी ते डबल फॉर्मचा अनुक्रमांक असल्यामुळे वाटतं जास्त, कदाचित कमी पण येऊ शकतात. मात्र आता जे मुलं मुली राहिलेले आहेत हे फक्त मुंबई, ठाणे आणि पुणे ग्रामीण, बाकीचे पण तुम्ही सर बाकीचे नाही का, बाकीचे असू द्या, यांचे पूर्ण ग्राउंड बाकी त्या 3 ठिकाणचे. म्हणजे ठाण्याचे उरकत आलेले बऱ्यापैकी, ठाण्याचे ग्राउंड उरकत आलेले, पुण्याचे आत्ता नुकतंच सुरू झाले ग्रामीणचे, आणि मुंबई शहरचे तर पूर्णच बाकी, आज पहिलाच दिवस होता. त्याच्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक लिहा, आपलं काळजीपूर्वक अभ्यास करा, काळजीपूर्वक ग्राउंड द्या. आणि ह्या 3 घटकाला ज्यांचे फॉर्म आहेत त्यांनी अजिबात हलक्यात घेऊ नका. जोपर्यंत फायनल PDF पण तुमचं नाव येत नाही तोपर्यंत अजिबात हलक्यामध्ये घ्यायचं नाही कोणीच, कारण का हे 3 जे घटक आहेत हे मेरिट ठरवणारे घटक असणार तुमचे. या ठिकाणी कोणाचे 76 आणि 72 आणि 75 काम होणार नाही, कोणत्याही कॅटेगरीचं असू द्या होणार नाही काम, कारण की ह्या घटकाला फॉर्मची संख्या जास्त आहे, मुलं जास्त आहे, मेरिटची मुलं जास्त आहेत, क्वालिटी बाज मुलं जास्त आहेत, सगळं काय आहे. आणि मुंबई शहरचे मैदान आता पावसामुळे नाही तर मैदान किती क्वालिटी तुम्हाला पळायला मुंबई शहरचे. आज तर पावसाच झालं तरी पळता आलं त्या मैदानावर. म्हणजे ह्या गोष्टी त्याच्यामुळं सर्वांनाच शुभेच्छा आहे तसं माझं तर. आणि आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे असतील, आपल्या यूट्यूबचे सदस्य असतील, बरेच लोकांचं सिलेक्शन झालेले, आत्तापर्यंत भरपूर असे निकाल हाती आलेले आहेत. त्या सर्वांचं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, तुमचे आभार मानतो. आणि ज्या ज्या मुलांचा आज पेपर बाकी आहेत, ग्राउंड बाकी, त्यांनी आपल्या ग्राउंडवर आपल्या पेपरवर पूर्णपणे फोकस करा. कारण बाळांनो, ही वेळ फार महत्त्वाची वेळ आहे आणि दिवस थोडेच राहिलेत. रविवारी बरेच पेपर होत आहेत, परत पुढच्या रविवारी परत काही पेपर आपल्याला पाहावयास मिळतील आणि नंतर पण बरेच पेपर होतील. त्याच्यामुळं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला एक काम करायचे, ते म्हणजे असं की कोणालाही काही विचारत बसणं, कोणाचाही आढावा घेणं, कोणाचाही सल्ला घेणं ही वेळ राहिलेली नाही आता. आता फक्त मेहनत, कष्ट, फळ, संयम आणि रिझल्ट, बस एवढंच आपल्या हातात आहे. त्याच्यामुळं आता सर्वांनी मस्तपैकी पुणे ग्रामीण, ठाणे शहर, मुंबई शहरला जे मुलं आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी आणि आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना क्वेश्चन पेपर तर मी पुरवलेल्याचे, अजून जेवढं काय माझ्यातर्फे मटेरियल मला पुरवतील तेवढं मी पुरवणार आहे. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि अजून त्याच्या पुढचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची पोलीस भरतीची म्हणा किंवा कशाची म्हणा, त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं एक तुमच्यासाठी एक बुक आहे. मित्रांनो, हे काय साधं बुक नाही, हे स्मार्ट बुक म्हणतात त्याला, कारण का त्याच्यामध्ये स्कॅनर आहेत आणि ते स्कॅनर स्कॅन करून तुम्ही जे बारकोड आहेत, म्हणजे कोड आहे जे स्कॅनर, ते स्कॅन केलं तुम्हाला लेक्चर पण त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. लेटेस्ट 12 जुलै ते 21 जुलै 2023 मध्ये झालेले सुद्धा प्रश्नपत्रिकांचा समावेश याच्यामध्ये आहे. दुसरी आवृत्ती आहे भाग 1, भाग 1ला जे पेपर झाले होते भाग 1ला ते 11 जुलैला जे पेपर झाले ते सगळे पेपर भाग 1 मध्ये, आणि 12 जुलै ते 21 जुलै दरम्यान जे पेपर झाले, इव्हन काल झालेले सुद्धा भाग 2 मध्ये पेपर आहेत. मित्रांनो, पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच आणि विशेष म्हणजे स्पष्टीकरणासह आहे. Next generation smart work one stop solution, 350 plus smart QR code समावेश आहे याच्यामध्ये. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह विश्लेषण आहे. त्यानंतर आगामी मुंबई व इतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक PYQ प्रश्नाचे 360 अँगलने सखोल विश्लेषणासह स्पष्टीकरण आहे. सोबत आगामी संपूर्ण 2024-25 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेट व डेली सर्व प्रश्नांचा स्मार्ट QR code तंत्रज्ञानामार्फत दररोजच्या दररोज चक्क मोफत आहे. त्याचबरोबर आता लेटेस्ट झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका आहे. भाग 1 मध्ये तुम्हाला 7 जुलै, सॉरी 11 जुलै बोललो मी, 7 जुलै 2024 रोजी झालेले 22 पेपर प्लस नामांकित अकॅडमीचे सर्व पेपर भाग 1 मध्ये भेटतील.
आणि भाग 2 मध्ये 12 ते 21 जुलै 2024 झालेले 15 पेपर प्लस नामांकित अकॅडमीचे सराव पेपर असे भाग 1 आणि भाग 2 मध्ये भेटतील. हे मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे भारती प्रकाशन पुणे. त्यामुळं सर्वांनी भारती प्रकाशन हे पुस्तक खरेदी करा आणि आपल्यासमोर पुढील फायनल आन्सर कीनुसार उत्तर सुविधा याच्यात आणि आपल्या पुढील याची परीक्षेची जोरदार तयारी करा. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगणे आणि मुंबई, ठाणे वगैरे सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने काय करत चाला या ठिकाणी तयारी करा. चालते मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी हे ज्या 3 घटकांवरती चर्चा केली होती आणि ते घटक आता आपण या ठिकाणी पाहतोय. भेटूया मित्रांनो आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चासत्र भाग 28 मध्ये. तोपर्यंत तुमचे मी रजा घेतो. चालकच्या मुलींनी स्किल टेस्ट भर द्या आणि पुणे ग्रामीण, ठाणे शहर, मुंबई शहरवाल्या चॅलेंज करणारे जिल्हे आहेत, त्याच्यामुळे हलक्यात घेऊ नका. ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क घ्या आणि पेपरला पण जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. नंतर काय अपडेट आलं तर मी तुम्हाला देणारच आहे. चर्चासत्र भाग 27 भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.